SBI credit card 2024-2025 मधला सर्वोत्तम. यार, SBI ही भारतातली सर्वात मोठी बँक आहे आणि बऱ्याच लोकांचा त्यावर विश्वास आहे. credit cards घेताना पण सर्वात पहिलं नाव येतं तर SBI. जर आपण SBIच्या क्रेडिट कार्ड्सबद्दल बोललो तर वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये टोटल SBIचे 63 म्हणजे SBIचे 63 credit cards आहेत. अशा केसमध्ये SBIचा सर्वोत्तम credit card निवडणं खूप कठीण होतं आणि खूप कन्फ्युजिंग पण असतं. आणि जर तुम्ही मला विचाराल की SBIचा best credit card कोणता आहे, तर ॲक्च्युली माझ्यासाठी पण कोणतं एक नाव घेणं खूप कठीण होईल, कारण ऑब्व्हियसली सगळ्यांची नीड्स खूप वेगवेगळी आहेत. म्हणजे तर काय काय लोकांना शॉपिंग कार्ड्स आवडतात, तर काय काय लोकांना कॅशबॅक कार्ड्स आवडतात आणि कोणाकोणाला तर फ्युअल कार्ड्स आवडत असतात. इनफॅक्ट SBI पण आपल्या वेबसाईटवर क्रेडिट कार्ड्सचे 5 ते 6 कॅटेगरीज दाखवतात, जसे rewards card, shopping card, travel and fuel card आणि इत्यादी. आणि या व्हिडिओ थ्रू मी तुम्हाला रेकमेंड करेन best credit cards in 5 different categories. म्हणजे बेस्ट कार्ड तुम्हाला ऑनलाईन खर्च करण्यासाठी, बेस्ट कार्ड तुम्हाला ऑफलाईन खर्च करण्यासाठी, बेस्ट प्रीमियम कार्ड अफोर्डेबल कॅटेगरीमध्ये, बेस्ट सुपर प्रीमियम कार्ड आणि बेस्ट फ्युएल कार्ड. आता पहिली कॅटेगरी आहे best credit cards for online spends, म्हणजे ऑनलाईन खर्च करण्यासाठी. आता या कॅटेगरीमध्ये आमचा पिक आहे SBI cashback credit card. आणि हा कार्ड बाय the way फक्त SBIचाच नाही तर भारतातला one of the best cashback credit card आहे ऑनलाईन खर्च करण्यासाठी. आणि जर तुम्हाला माझ्यासारखे ऑनलाईन खर्च करायला आवडतात आणि तुम्ही महिन्यातले 2 ते 3 हजार रुपये ऑनलाईन खर्च करता किंवा ऑनलाईन शॉपिंग करता, तर तुमच्यासाठी हा कार्ड परफेक्ट आहे. मी तुम्हाला समजवते कसं आणि का. SBI cashback तुम्हाला ऑलमोस्ट सगळ्या ऑनलाईन स्पेंड्स म्हणजे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, स्विगी, मिंत्रा, झोमॅटो ह्यावर 5 टक्क्याचं कॅशबॅक देतो. ऑफलाईन स्पेंड्सवर 1 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. आणि तुम्हाला हा कार्ड घेण्यासाठी 999 प्लस GST ची जॉईनिंग फीस द्यावी लागते. तर जर तुम्ही महिन्याचे ऑनलाईन 2000 रुपये खर्च करता तर तुम्हाला महिन्याचा 100 रुपयाचा कॅशबॅक मिळतो, म्हणजे वर्षाचे 1200 रुपये. तर फक्त तुम्ही 2000च्या ऑनलाईन स्पेंडवर तुमची जी जॉईनिंग फीज आहे ती तुम्ही परत मिळवू शकता. कॅशबॅक कमवण्याची मॅक्झिमम लिमिट आहे 5000 रुपये दर महिने. एका वर्षाआधी ही लिमिट 10,000ची असायची, पण माझ्या हिशोबाने 5000 पण सफिशियंट आहेत, कारण हे 5000 रुपये कमवायला तुम्हाला महिन्याचे 1 लाख रुपये खर्च करावे लागतात आणि हे 1 लाखाची लिमिट खूप सफिशियंट आहे बऱ्याच लोकांसाठी. आता या कार्डला घेण्यासाठी जॉईनिंग फीस तर 999 प्लस GST आहे, पण जर तुम्ही वर्षाचे 2 लाख खर्च करता तर हे तुम्ही इझिली वेव ऑफ करू शकता. आणि जर तुम्ही एका वर्षामध्ये 2 लाख स्पेंड करता म्हणजे महिन्याचे 17,000, तर तुमची 999 प्लस GSTची अॅन्युअल फीस तर वेव ऑफ होऊन जाईल, प्लस तुम्हाला एका वर्षामध्ये 10,000चा कॅशबॅक सुद्धा मिळेल, which is really good. दुसरी कॅटेगरी आहे best credit cards ऑफलाईन खर्च करण्यासाठी. आता बरेच लोक आहेत ज्यांचा खर्च मेजॉरिटी ऑफलाईन होतो, म्हणजे तुम्ही गुगल पे किंवा ऑनलाईन पे करत नाही.
म्हणजे तुम्ही इतर काही UPI transactions किंवा ऑनलाईन पेमेंट करत नाही, तुम्ही ऑफलाईन म्हणजे कॅशमध्ये पेमेंट करता. आता ऑफलाईन म्हणजे किराणा किंवा डिपार्टमेंटल स्टोअर्समधून काही बाय करणं आणि इत्यादी. तर अशा केसमध्ये ना SBI Simply Save is a good choice. SBI Simply Save offers 10x reward points for every ₹150 purchase on dining, departmental stores, movies आणि grocery shopping, which translates to a reward rate of 1.67%. Honestly ह्याच्यापेक्षा जास्त चांगले कार्ड्स आहेत ऑफलाईन खर्च करण्यासाठी, जसं की स्टँडर्ड चार्टर्डचा एक कार्ड आहे अल्टिमेट कार्ड म्हणून, तो ऑफर करतो 3.3 टक्क्याचा कॅशबॅक. पण तरी SBI simply save पण हा बेस्ट ऑप्शनच आहे. आणि जर तुम्ही इतर बँकमध्ये कम्पेअर करून बघाल तर हा ऑफलाईन खर्च करण्याच्या कॅटेगरीमध्ये टॉप 5 कार्ड्समध्ये तर नक्कीच येतो. SBI simply सेव्हमध्ये बाकी सगळ्या खर्चांमध्ये 0.17%चा रिवॉर्ड रेट मिळतो, which is below average. आता ह्या कार्डची जॉईनिंग आणि ॲन्युअल फीज आहे 499 प्लस GST. पण ह्याच्या अगेन्स्ट तुम्हाला 2000 रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात on spending ₹2000 in the first 60 days. म्हणजे पहिल्या 60 दिवसांमध्ये तुम्हाला 2000 रुपयाचा खर्च केलात तर 2000चे रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात. आणि हे जे 2000चे रिवॉर्ड पॉईंट्स आहेत ते वर्थ ₹500 आहेत. तर अशा प्रकारे बघायला गेलो तर जॉईनिंग फीज वेव ऑफ होऊन जाते. तुम्ही रिन्युअल फीज पण वेव ऑफ करू शकता by spending 1 lakh in 1 year. मला पर्सनली ही लिमिट रिझनेबल वाटली, म्हणजे जास्त पण नाही आणि कमी पण नाही. हां, पण ह्या कार्डमध्ये तुम्हाला कोणताही लाऊंज ॲक्सेस किंवा हेल्थ इन्शुरन्स असं ॲड ऑन बेनिफिट नाही मिळत, जे मला स्लाइटली अनफेअर वाटलं. एनिवेज, आपली तिसरी कॅटेगरी आहे best premium credit cards in affordable range. या कॅटेगरीमध्ये आपला पिक आहे SBI prime credit card. हा कार्ड 2017मध्ये लॉन्च झाला होता. तेव्हापासून ते 2021 पर्यंत हा SBIचा one of the most desired कार्ड्समध्ये होता. त्याच्यानंतर SBIने या कार्डमध्ये 2021-22मध्ये खूप चेंजेस केलेत आणि त्यामुळे हा कार्ड थोडा वीक झालाय. या कार्डमध्ये तुम्हाला डायनिंग, ग्रोसरीज, मूवीज यावर 2.5 टक्क्याचा रिवॉर्ड्स मिळतात आणि इतर कॅटेगरीज एक्सेप्ट फ्युएल त्यावर तुम्हाला 0.5%चे रिवॉर्ड्स मिळतात. म्हणजे ऑलमोस्ट हे SBI simply safe सारखंच झालं. पण हा कार्ड माइलस्टोन बेनिफिट्स ऑफर करून स्टँड आउट करतो. जर तुम्ही एका क्वार्टरमध्ये 50,000 रुपये स्पेंड केलेत तर तुम्हाला पिझ्झा हटचे 1000चे कुपन्स मिळतात, which is like 2% reward rate. आणि 5 लाख रुपये खर्च केले तर 7,000चे यात्रा किंवा पॅन्टालोन्सचे वाउचर्स मिळतात, which is like 1.4% additional reward rate. यार, आता ह्या कार्डची ॲन्युअल आणि रिन्युअल फीज आहे 299 प्लस GST. आणि जसंच तुम्ही जॉईनिंग फीज द्याल तसंच तुम्हाला 3000चे गिफ्ट वाउचर्स मिळतात from any of these brands, जसं की यात्रा, आदित्य बिर्ला फॅशन, बाटा, hush puppies, shoppers stop and Pantaloons. आणि वर्षामध्ये 3 लाख खर्च केल्यावर तुमची 399 प्लस GSTची रिन्युअल फीज वेव ऑफ होऊन जाते. ह्या कार्डमध्ये बाकी बेनिफिट्स पण डिसेंट येतात, जसं की ट्रायडंट हॉटेल्सवर मेंबरशिप, क्लब विस्ताराची सिल्वर मेंबरशिप. आता ही विस्ताराची जी मेंबरशिप आहे ती एअर इंडियाबरोबर मर्ज झाल्यावर कसं काम करेल ते बघावं लागेल. प्लस तुम्हाला 12 गोल्फ लेसन्स मिळतात फ्रीमध्ये आणि 8 डोमेस्टिक लाऊंज आणि 4 इंटरनॅशनल लाऊंज ॲक्सेस. ओव्हरऑल हा एक खूप डिसेंट कार्ड आहे, बट जर तुम्ही SBIपेक्षा दुसरा कार्ड बघत असाल तर डेफिनेटली मार्केटमध्ये बरेच कार्ड्स आहेत, पण जर तुम्ही दुसरे कार्ड कन्सिडर करत असाल तर of course there are much better options out there for lesser annual fees. आता सुपर प्रीमियम कॅटेगरीमध्ये SBIचे दोन कार्ड्स आहेत, SBI Aurum आणि SBI Elite. आधी SBI एलिटची ऑफरिंग खूप स्ट्रॉंग असायची and it was preferred an elite choice आणि it was the preferred choice. पण SBI एलिटचं डिव्हॅल्युएशन नंतर माझं पिक असेल SBI Aurum. SBI ऑरममध्ये जॉईनिंग आणि ॲन्युअल फीज आहे 10,000 प्लस GST, पण तुम्हाला एक welcome benefit मिळतं of 40,000 reward points, which is equal to ₹10,000. तर तुमची जॉईनिंग फीस तर तशी वेव ऑफ होऊन जाईल. रिन्युअल फीज वेव ऑफ करण्यासाठी तुम्हाला एका वर्षामध्ये 12 लाख रुपयांचा खर्च करावा लागेल, which is literally a joke. या कार्डमध्ये 1 टक्क्याचा रिवॉर्ड रेट मिळतो नॉर्मल स्पेंड्सवर आणि जर तुम्ही एका वर्षामध्ये 1 लाख खर्च करता तर reward rate can go up to 2.5%, which is still low for a super premium card. 1 lakh खर्च केल्यानंतर तुम्हाला 1500चे टाटा क्लिकचे वाउचर्स मिळतात, which takes your reward rate to what, 2.5%. त्यांच्याकडे माइलस्टोन रिवॉर्ड स्पेंड्स पण आहे, जसं की 5 लाखावर, 10 लाखावर आणि 20 लाखावर, but honestly these rewards are not that great. आता ह्या कार्डमध्ये स्पेशल काय जेणेकरून तुमचा फायदा होईल? Complimentary Club Marriott membership, subscription to the Wall Street Journal and Mint, 16 domestic lounge access, unlimited international lounge access, चार complimentary spas at domestic airports आणि याचसोबत कॉम्प्लिमेंटरी गोल्फ लेसन सुद्धा. प्लस तुम्हाला महिन्याचे चार फ्री मूवी तिकीट्स मिळतात फॉर मॅक्झिमम ₹1000. जर तुम्ही दर महिन्याला चार मूवी तिकीट्स तरी घेतलात ना, तरी तुमची 10,000 प्लस GSTची रिन्युअल फीज वेव ऑफ होऊन जाते. ह्याच्या व्यतिरिक्त मला अजून एक फीचर आवडतो ह्या कार्डचा. ह्याच्यामध्ये फ्री फ्लाईट कॅन्सलेशन बेनिफिट आहे. बेसिकली तुमची जर डोमेस्टिक फ्लाईट कोणत्याही कारणामुळे कॅन्सल झाली तर तुम्हाला 3000 रुपयाचा रिफंड मिळतो, जर तुम्ही ह्या कार्डने तुमची फ्लाईट तिकीट बुक केली तर. प्लस या कार्डसोबत तुम्हाला फ्री कॉन्सियर्ज सर्व्हिस पण मिळते एअरपोर्टवर, which is worth ₹3,000 to 6,000. So overall, even though ह्याचा रिवॉर्ड रेट लोअर साईडवरती आहे, they have made up for it by adding these all extra features, which makes this card special. Last आपण बोलूया बेस्ट फ्युएल कार्ड्सबद्दल. आता ही कॅटेगरी मी ह्यामुळे सिलेक्ट केले because SBIकडे खरंच चांगला फ्युएल कार्ड आहे. मी बोलते SBI BPCL ऑक्टेनबद्दल. या कार्डची 1499 प्लस GSTची अॅन्युअल फीज आहे. ह्याचं एक लोअर व्हेरियंट पण आहे, ज्याची फीज 499 प्लस GST आहे. पण जर तुम्हाला घ्यायचंच असेल तर Octane version makes more sense. ऑक्टेनमध्ये तुम्हाला welcome बेनिफिट्समध्ये 6,000 रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात, ज्याची व्हॅल्यू आहे 1500 रुपये, basically same as joining fees. आणि एका वर्षामध्ये 2 लाख रुपये खर्च केले तर रिन्युअल फीज वेव ऑफ करू शकता. आणि I think ही जी 2 लाखाची लिमिट आहे ती क्वाईट फेअर आहे.
रिवॉर्ड रेटमध्ये तुम्हाला 25 रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात for every 100 spent on BPCL fuel stations and Bharat Gas, which is roughly equal to 6.25% cashback. आणि तुम्हाला 1 टक्क्याचं फ्युएल सरचार्ज वेवर पण मिळतं, म्हणजे तुमचं रिवॉर्ड रेट झालं 7.25%. Honestly, this is one of the best cashbacks for fuel cards that I ever seen. पण याच्या 6.25%मध्ये तुम्हाला मॅक्झिमम 2500चे रिवॉर्ड पॉईंट्स मिळतील दर महिन्याचे. भारत गॅसमध्ये तुम्हाला मॅक्झिमम 500 रुपयापर्यंत रिवॉर्ड पॉईंट्स मिळतील दर महिने. आणि याच्या व्यतिरिक्त, जस्ट लाईक SBI simply सेव्हमध्ये होतं, तुम्ही डायनिंगवर, डिपार्टमेंट्सवर किंवा ग्रोसरीजवर खर्च केलात तर 2.5 टक्क्याचं रिवॉर्ड रेट मिळतो, ज्याची लिमिट आहे 7500 दर महिन्याची. एका वर्षामध्ये जर तुम्ही 3 लाख रुपये खर्च करता तर तुम्हाला 2000चे गिफ्ट वाउचर्स मिळतात from brands like Aditya Birla Fashion, Yatra, Urban Ladder, Hush Puppies आणि बाटा. जर तुम्हाला एक फ्युएल कार्ड घ्यायचं असेल तर I think this is one of the best fuel cards. पण लक्षात ठेवा, तुम्हाला तुमचं फ्युएल तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही BPCL fuel स्टेशन्सवरून फ्युएल भराल. That's it. हे होते आमचे पाच credit cards SBI मधले. कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा की तुमच्याकडे ह्यापैकी कोणते कोणते credit cards आहेत.